त्याच्या प्रत्येक आणि प्रत्येक दवबिंदूचं ते हे दिसतंय.
एक मिनिट दाखव. त्या लाल याच्यात जातात का किडे?
हा, मला तेच विचारायचं, कशात जातात ते किडे?
आपल्यासमोर जी दिसते ती वनस्पती आहे दवबिंदू, म्हणजेच ती एक कीटक खाणारी वनस्पती आहे.
एकच मिनिट थांबा.
त्या वनस्पतीच्या सेंटरपासून कडेला काही असे पानं येतात छान, त्या पानांच्यावरती अनेक छोटे छोटे केस असतात आणि त्या केसाच्या टोकाला काही चमकणारे असे बिंदू दिसतात.
मी जरा हॉटेलमध्ये वापरले त्याच्यामुळे लगेच यायला लागलं.
ते चिकट द्रव असतात. त्या चिकट द्रवामधून सूर्यप्रकाशामुळे जी लाईट परावर्तित होते त्याच्यामुळे काही कीटक अट्रॅक्ट होतात आणि ते कीटक अट्रॅक्ट झाले की त्या चिकट अशा केसांवरती ते चिकटून ते तिथंच राहतात आणि मरतात, डेड होतात. आणि अशा डेड कीटकांच्या माध्यमातून त्या वनस्पतीला नायट्रोजनचे रिक्वायरमेंट फुलफिल होते. अशा अनेक वनस्पती निसर्गामध्ये आहेत, परंतु ही वनस्पती फार विशेष का आहे तर याचा जो पानांची रचना आहे ती रोजेट प्रकारची. रोजेट म्हणजे काय, त्याच्या सेंटरमधून अशी चक्राकार गोलाकार प्रकारे त्याची वाढ होते, म्हणून त्याला रोजेट असं म्हणतात. ही जी वनस्पती आहे ड्रॉसेरा बर्मानी असं त्याचं नाव आहे. हे जे आहे हे यंग आहे, त्याची फुलं ही असं दिसतात. हा फुलोरा आहे, अजूनही फुलोरा येतो इथे. या फुलोरा मोठा झाला की या पानांचा रंग पण बदलतो आणि याचा रेडिश रंग होतो. असा रेडिश रंग असलेला हा ड्रॉसेरा बर्मानी आपल्या सह्याद्रीतील अत्यंत उपयुक्त आगळं वेगळं असं कीटकभक्षी वनस्पती आहे.
हां, ओके.
या फुलोरा येतो इथे.
मग हे जे आहे याचाच भाग आहे तो, जे वर आलं हे अशी, आणि याच्यामध्येच कीटक जातात का?
कोणता? हो, त्याचं फुल येते.
हां, कशात जातात मला ते
नाही, कीटक हे जे दिसतात काय, हे काटे दिसतात ना, त्या काट्यांकडे अट्रॅक्ट होतात आणि इथे येऊन बसतात.
हां, ओके, बर.
त्यांना वाटतं हे खायचं आहे काहीतरी, आले की त्याला चिकटून बसतात ते.
हम्म हम्म हम्म.
आणि हे जे वनस्पती अशा ठिकाणी येतात की जिथे नायट्रोजनचं प्रमाण कमी आहे, ते नायट्रोजनचं प्रमाण फुलफिल करण्यासाठी मग ते त्यातनं शोषून घेतात, लिटरली ॲब्झॉर्ब होतं सगळं नायट्रोजन, आणि त्या कीटकांचा सांगाडा तसाच राहतो.
ओके. हम्म.
दाजीपूर अभयारण्यातील माळेवाडी या ठिकाणी असलेल्या एका अशाच गवताळ भागामध्ये आपल्यासमोर जे दिसते ती दवबिंदू वनस्पती. त्या दवबिंदू वनस्पतीवरती जे काटे काटे दिसतात त्याच्यावरती काही दव निर्माण होतात, ते चिकट असतात, त्याच्याकडे अट्रॅक्ट होऊन बरेच कीटक हे येत असतात. आपल्यासमोर जे दिसते तो एक मुंगळा असाच अट्रॅक्ट झाला आणि तो आपल्यासमोर दिसतोय तो ट्रॅप झालेला आहे. त्या चिकट द्रवामध्ये तो अडकल्यामुळे त्याला त्यातनं सुटका होत नाही आहे. त्याच्या शेजारी अजून काही कीटक आपण बघू शकतो.
तर ही वनस्पती असं का करते? याचं कारण असं आहे की त्या वनस्पती ज्या ठिकाणी येते तिथे नायट्रोजनचं प्रमाण अत्यल्प असतं. अशा अत्यल्प प्रमाणामध्ये नायट्रोजनची गरज ही अशा प्रकारच्या कीटकांच्या माध्यमातून या कीटकभक्षी वनस्पती पूर्ण करत असतात. असा आपला हा अचाट आणि अद्भुत असा निसर्ग आणि त्या निसर्गातील अशा प्रकारचे दवबिंदू किंवा droseraburmanni.
दिसतच नाहीये, फक्त थोडीशी हालचाल जाणवते त्याची.
अरे मच्छर यांच्या ह्याच्यात पण चांगला दिसतोय. तू थोडासा लाईट दे, अजून उजेडेल त्याच्यावर.
लाईट देऊ का?
नाही नाही लाईट नाही नाही लाईट दिसतच नाही तो.
लाईट दिलं दिसतच नाही तो. असं केलंच दिसतोय बघ.
दिसला का? मुंगी?
शिकार.
काय याच्यात पण मुंगी दिसते, मच्छर दिसतोय ना.
होय होय, वनस्पती करतात कीटकांची शिकार.
आता दे.
<laughs> हेडिंग आपला.
हम्म.
हो.